खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता: जुना भळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Dhanewadi, तालुका कडेगाव येथील ग्रामदैवत श्री वेताळेश्वर यात्रेनिमित्त रविवार दिनांक 27 ते दिनांक 1 मे पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्याची माहिती श्री वेताळेश्वर रथोत्सव यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आले. दरवर्षी चैत्र महिन्याच्या अमावस्येच्या शेवटच्या दिवशी ग्रामदैवत श्री वेताळेश्वर यात्रा होत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाला मानाचा पोशाख परिधान करून गावातून फुलाने सजावट केलेल्या रथातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात हलगीच्या साथीने गुलालाची उधळण करीत वेताळेश्वर देवाच्या रथाची मिरवणूक दिनांक रविवार 27 तारखेला दुपारी 2 वाजता काढण्यात येणार आहे. यावेळी रथ सोहळा संपन्न होताच संध्याकाळी अवकाशात नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. यावेळी खास महिलांसाठी ऑर्केस्ट्रा, सुपर मेलडी यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 28 तारखेला माया मलकापूरकर तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. 29ला संध्याकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज जयंती व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर जयंती उत्सव भव्य मिरवणूक, धानेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आले. 30 तारखेला भव्य एक आदत एक दुसा बैल अशा बैलगाडा शर्यतीचे व विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याचे श्री वेताळेश्वर रथोत्सव यात्रा कमिटीकडून सांगण्यात आले. Bureau report, 7 Star News.